नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलोय कापूस पिकातील या प्लॉटमध्ये. आता या प्लॉटला जवळपास 60 ते 70 दिवस झालेले आहेत आणि तिसरी फवारणी मी घेतलेली आहे. आता यामध्ये जे औषधं वापरलेली आहेत त्याचा प्रमाण आणि औषधं आणि त्याचा रिझल्ट मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवणार आहे. हा एक माझा अनुभव म्हणून मी तुम्हाला सांगत आहे. आता यामध्ये सर्वप्रथम मी एक कीटकनाशक घेतलं होतं, जे की अळीला नियंत्रण करतं आणि पूर्ण जे कीड आहे यांना नियंत्रण करण्याचं काम करतं. Profex Super हे 15 ml, sorry, 15 litre पाण्यासाठी 25 ml हे वापरलं होतं. दुसरं जे घटक आहे ते Neem Oil 1 लाख ppmचं 15 लिटर पाण्यासाठी 25 ml वापरलं होतं. तिसरं जे आहे ते Tata Bahar हे 40 ml प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरलं होतं. आणि चौथं जे आहे ते एक बुरशीनाशक M45 30 ग्राम प्रति 15 लिटर पाण्यासाठी वापरलं होतं. आता याचा रिझल्ट जो आहे तो मला 100% दिसून आलेला आहे. तर चला तुम्हाला रिझल्ट दाखवतो. पात्यांची संख्या, फुलांची संख्या आणि जे पिकावरची काळोखी आहे यामध्ये चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून आलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, पाठीमागे बघू शकता, पाते चालू आहेत, फुलधारणा पण चालू आहे. आता याचा रिझल्ट हा 100% मला आलेला आहे या फवारणीचा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच व्हिडिओसाठी, नवीन नवीन माहितीसाठी ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.